परंतु दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर निश्चितपणानं आनंद आहे एक ताकद येईल त्यामुळे दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या तर आनंदच आहे शेवटी पवार साहेब जे निर्णय घेतील तो अंतिम असेल नाही गेल्या दोन तीन महिन्यापासून हा प्रवाह चालू होता आम्ही सोलापूर जिल्ह्यामधले चार आमदार जयंत पाटलाच्या माध्यमातून पवारसाहेबांशी चर्चा करत होतो आणि आमचंही सर्वांचं मत होतं की आपण एकत्र यावं सत्तेमध्ये जावं अशा पद्धतीनं आम्ही वेगवेगळे वे वे खासदार असतील आमदार असतील हे भूमिका मांडत होते आणि आज जे पवार साहेबांनी मत व्यक्त केलं त्याबद्दल जर हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर कार्यकर्त्यांची होरपळ होणार नाही सर्वांना न्याय मिळेल आणि त्या ठिकाणी सर्वांना चांगल्या पद्धतीने काम करता येईल नाही मी आणि आमच्या जिल्ह्यातले चार आमदार आम्ही जयंत पटलाच्या माध्यमातून पवार साहेबांशी बोलत होतो थेट साहेबांशी बोलत नव्हतो परंतु दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर निश्चितपणानं आनंद आहे एक ताकद येईल याच ठिकाणी ज्या सिंचन भवनला आज आ, आ, मी उभा आहे या ठिकाणी अजितदादानी माझ्या पाणी सोडण्याचा जो विषय होता त्या विषयाच्या बाबतीमध्ये म्हणजे मी निवडणुकीमध्ये त्यांच्यावर प्रखरपणाने टीका केलेली होती अनेक निवडणुका म्हणजे त्या लोकसभा विधानसभा निवडणुकामध्ये म्हणजे जेरी पद्धतीची टीका केलेली होती परंतु अजितदादाच्या वागण्यामध्ये मला तसा काय भाव दिसला नाही त्यांचं पाणी त्यांनी पंधरा दिवस उशिरा सोडलं निरा डाव्या कालव्याला पण निरा उजव्या कालव्याला माझ्या आग्रह असतो पंधरा दिवस अगोदर सोडलं त्यामुळं आमच्या माळशिरस तालुक्यातलं सिंचन हे अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं शिवाय अजूनही पाच दहा कामाच्या वैयक्तिक किंवा राजकीय कामाच्या बाबतीमध्ये मी अजितदादांकडे गेलो होतो आणि त्या त्यावेळेला अजितदादा सुद्धा मला सकारात्मक वाटले चांगल्या पद्धतीची त्यांची भूमिका वाटली त्यामुळे दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या तर आनंदच आहे शेवटी पवार साहेब जे निर्णय घेतील तो अंतिम असेल इकडे सगळा निर्णय दिलाय ताईंनी सर्व निर्णय घ्यायचा आहे तर ताईंशी किंवा दादाशी तुमचं काही बोलणं झालं की असं नाही त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं नाही परंतु जयंत पाटली साहेबांशी आमदार लोकांचं बऱ्याच वेळेला चर्चा झाली आणि त्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांनी ते पवार साहेबांपर्यंत पोहोचवलं आम्ही डायरेक्ट पवार साहेबांना कधी बोललो नव्हतो सोलापूर नाही बाकीच्या आमदारांनी वेळोवेळी पवार साहेबांसमोर भूमिका मांडली असेल परंतु आम्ही चार आमदारांनी जयंत पाटील साहेबांच्या मार्फत पवार साहेबांपर्यंत हे पोहोचवावं ही भूमिका आम्ही मांडलेली होती नाही अस्वस्थता असं म्हणण्याऐवजी मतदारसंघामध्ये विविध कामं असतात विकास कामं असतात अडीअडचणी असतात दररोज आमदारांना त्या ठिकाणी फेस करावं लागतं अनेक माध्यमातून सरकारची त्या ठिकाणी गरज असते आणि म्हणून आमदारांची भूमिका होती की पवार साहेबांपर्यंत जयंत पाटलांच्या माध्यमातून पोचवावं आणि दुसरी गोष्ट राहिली की मला असं वाटत होतं की अजितदादा आपल्याला सांभाळून घेणार का इतक्या पराकोटीची टीका केल्यानंतर अजितदादा आपल्या बाबतीमध्ये काय हे करणार परंतु अर्धा वेळेला ज्या ज्या वेळेला भेटलो त्यावेळेला त्यांनी म्हणजे तातडीनं लक्ष घालून का ती कामं करण्याच्या संदर्भानं आणि निरा राईट कॅनॉलचं पाणी मला पंधरा दिवस अगोदर सोडलं हे अजितदादांचं सकारात्मक रूप वाटलं म्हणून जयंत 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 पाटील पाटील सकारात्मक होते त्यांची देखील ही भूमिका आहे का आप की आपण अजित पवारांसोबत किंवा राज्यपालांसोबत जाऊ नाही आता जयंत पाटील साहेबांची भूमिका आम्हाला समजू शकली नाही पण जयंत पाटील साहेब ही तुमची भूमिका आहे ती पवार साहेबांपर्यंत पोहोचवतो अशा पद्धतीची त्यावेळेला आमची चर्चा झाली होती दोन गट पडल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली तुमचा तो दोन्ही पक्षांमधला संघर्ष असेल तुम्ही केलेली टीका असेल सगळ्यांनी बघितली अजित पवारांसोबत जायचं म्हणताय जनतेची फसवणूक नसेल काही कारण जनतेने शरद पवारांकडे बघून किंवा तुम्ही वेगळी निवडणूक लढवताय म्हणून तुम्हाला मतदान केलं नाही आता जे निर्णय होईल तो शरद शरद पवार साहेब हे जनते असं वाटत नाही पवार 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 का सोबत आता पवार साहेब जो निर्णय घेतील पवार साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत पवार साहेब जो निर्णय घेतील तो योग्य असेल सर्वांच्या हिताचा असेल आणि सर्वांना तो कार्यकर्त्यांच्या किंवा भावना समजून घेऊन असेल अशा पद्धतीचा तो वैयक्तिक भूमिका काय तुमची नाही मी अगोदरच सांगितलंय की आम्ही चारी आमदारांनी त्यावेळेला जयंत पाटलांच्या मार्फत भूमिका मांडलेली आहे धन्यवाद